अधिक अधिक काळ तरुण सुंदर दिसावं, त्वचेवर सुरकुत्या नसाव्या असं प्रत्येक स्त्रीला वाटत असतं आणि हीच भावना कॉस्मेटिक कंपन्यांना खूप चांगली माहिती असते. त्या दृष्टीने बाजारात retinol सिरम वापरलं जातं. retinol हा काय प्रकार आहे, retinol म्हणजे नेमकं काय, कोणी वापरावं, त्याचे काही दुष्परिणाम होतात का, retinol कोणी अजिबातच वापरू नये आणि रेटिनॉलचा जर साईड इफेक्ट होत असेल तर काय करावं, आणि याशिवाय सगळ्यात महत्त्वाचं याला आयुर्वेदात काय काय पर्याय आहे, तर हा सगळ्या प्रश्न आणि त्यांची उत्तरं आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. नमस्कार, मी आहे वैद्य मेघा अत्रे. तर retinol हा एक सोप्या भाषेत सांगायचं तर व्हिटॅमिन एचा एक प्रकार आहे. आपण आहारातून घेतो आणि जे आपल्या डोळ्यांना, रिप्रोडक्टिव्ह ऑर्गनला नवीन ताकद देण्याचं काम करतं. परंतु retinol हा व्हिटॅमिन एचा घटक मात्र आहारात न घेता त्वचेवर लावण्या पद्धतीचा आहे. तर या vit A ऐवजी जे आपण retinol वापरतो त्याचा सगळ्यात महत्त्वाचे काय काय फायदे आहेत ते आपण बघूया. पहिला फायदा आहे अँटी एजिंग, म्हणजे वय लपवण्यासाठी. अँटी एजिंग म्हणजे काय की चेहऱ्यावर सुरकुत्या असतात, त्या चेहऱ्यावरच आधी सुरकुत्या का येतात, कारण चेहऱ्याची skin ही सगळ्यात जास्त पातळ, सेन्सिटिव्ह आणि भरपूर ब्लड वेसल्स, भरपूर रक्ताचा प्रवाह असणारी असते. शिवाय सगळ्यात आधी सूर्यप्रकाशाला सामोरी जाणारी पण चेहऱ्याची त्वचा असते. तर चेहऱ्याच्या त्वचेवर ज्या सुरकुत्या येतात तर त्या कमी करण्याचं काम हे retinol करतं. चेहऱ्याच्या सुरकुत्या कशा येतात ते आपण बघूया. तर आपल्या त्वचेला टाईटनेस ठेवण्यासाठी कोलॅजिन, इलॅस्टिन असे वेगवेगळ्या प्रकारचे फायबर असतात आणि त्याच्यामुळे त्वचा एकदम व्यवस्थित टाईट राहते. परंतु जसं जसं वय होत जातं किंवा सूर्याच्या किरणांमध्ये खूप अधिक प्रमाणात काम केलं जातं किंवा अतिशय जास्त स्ट्रेस किंवा उष्णतेजवळ काम असेल, जसं स्वयंपाकघर आहे किंवा स्वयंपाकी आहेत किंवा जसं फॅब्रिकेशनचं काम आहे, त्या सगळ्यांमध्ये म्हणजे जिथे जिथे उष्णतेचा जास्त संपर्क येतो तिथे तिथे त्वचेची इलॅस्टिसिटी कमी होते, कोलॅजन फायबर लूज व्हायला लागतात आणि हळूहळू तिथे त्वचेला एका प्रकारचं त्वचा लुळलुळीत होते, मऊ होते आणि त्याला सुरकुत्या निर्माण होतात. तर या ठिकाणी retinol काय करतं, तर retinol कोलॅजन आणि इलॅस्टिन फायबरची स्ट्रेंथ वाढवण्याचं, त्यांची ताकद वाढवण्याचं काम करतं. त्याच्यामुळे त्वचेमध्ये इलॅस्टिसिटी निर्माण होते आणि ज्या सुरकुत्या असतात त्याही कमी होतात. दुसरा फायदा असा आहे की ज्या त्वचेला वारंवार पुळ्या येतात, ज्याला आपण pimples म्हणतो, त्या pimples होण्याची प्रोबॅबिलिटी देखील retinol कमी करतो.
थोडक्यात जे इन्फ्लामेशन होत असतं होणं आणि मग तिथे पोळी येणं, त्याच्यातनं पांढरा किंवा रक्ताच्या रंगाचा स्त्राव बाहेर येणं, ते कमी करायला retinol फायदेशीर होतं. तिसरा उपयोग आहे hyperpigmentation, म्हणजे विशेष करून गालाच्या भागी, कपाळावर किंवा नाकावर त्वचेवर काळे काळे डाग होणं, त्याला म्हणतात hyperpigmentation. ज्यांचं सूर्याला खूप जास्त प्रमाणात सामोरा, सूर्याच्या प्रकाशाला, उष्णतेला सामोरा होतो, त्यांना hyperpigmentation डेव्हलप होतं, ते देखील रेटिनॉलने कमी होतं. पाचवं आहे melasma. Melasma अशी कंडिशन असते जिथे टिपिकली गालावर आणि नाकावर चॉकलेटी रंगाचे, तपकिरी रंगाचे स्पॉट निर्माण होतात. ते दुखत नाही, तिथे पिंपलही नसतात, परंतु ते चेहऱ्यावर दिसतात. तर हे एक विशेष करून 40च्या वयानंतर चालू होत असतं, तेही कमी करायला retinol मदत करतं. सहावं असं आहे की बरेचसे डॉक्टर सोरायसिससाठी देखील रेटिनॉलचा वापर करतात. काही डॉक्टर विशिष्ट कॅन्सरमध्ये देखील रेटिनॉलचा वापर करतात. मग जर retinol एवढा फायदेशीर आहे तर तुम्हाला सहज वाटू शकतं, चला बाजारात जाऊ आणि पटकन रेटिनॉलचं घेऊन येऊ. रेटिनॉलचं काय काय असतं? जेल असते, क्रीम असते, लोशन असतात, सिरम असतात. परंतु जेव्हा डॉक्टर प्रिस्क्राईब करून देतात तर ते retinol हे विशिष्ट कॉन्सन्ट्रेशन फॉर्ममध्ये असतं आणि ते जर वापरलं तर बऱ्याचदा त्याचा आपल्याला त्रास होत नाही. पण बाजारातनं जेव्हा डायरेक्ट आणतो तर त्याचं किती प्रमाणात घ्यायचं हे आपल्याला माहिती नसल्यामुळे त्याचा त्रासही होऊ शकतो. Retinol घेतल्यावर काय काय साईड इफेक्ट होतात? तर retinol हे मुख्यतः ज्यांची त्वचा जाड आहे किंवा वारंवार पिंपल होतात, वारंवार ज्यांच्या त्वचेमधनं ऑइल जास्त स्त्रवतं आणि ज्यांना उन्हात जाणं जास्त नाही आहे त्यांनी शक्यतो retinol वापरावं. याऐवजी देखील ज्यांची त्वचा सेन्सिटिव्ह आहे अशा लोकांनी retinol जर वापरलं तर विशेष करून लाल लाल रंगाचे स्पॉट होऊ शकतात, त्वचा जळजळते, अतिशय इरिटेट होऊन जाते आणि पिंपल जास्त निर्माण होतात. बऱ्याचदा असंही होतं की retinol चालू केल्यानंतर 1-1.5 आठवड्यात पिंपल वाढतात आणि पुढे हळूहळू सबसाईड होतात. परंतु 1-1.5 आठवड्याच्या पण पेक्षा जास्त काळात ज्यांना पिंपल राहतात, आग मारतात, त्यांची त्वचा निश्चित सेन्सिटिव्ह असते, त्यांची त्वचा रेटिनॉलला बिलकुल सूट होत नाही, त्यांनी retinol वापरलं नाही पाहिजे. तर retinol किती प्रमाणात वापरलं पाहिजे? तर एका वाटाण्याच्या साईज एवढं retinol वापरलं पाहिजे. आता retinol हे कोणी वापरायला नाही, तर प्रेग्नंट लेडीजने retinol वापरलं नाही पाहिजे. काही संशोधनांमध्ये असं सापडण्यात आलं की जेव्हा प्रेग्नंट लेडीज retinol इव्हन त्वचेवर लावतात तेव्हा देखील बाळांना काही कंजेनायटल प्रॉब्लेम निर्माण होऊ शकतात. तर बाळांना प्रॉब्लेम होऊ नये म्हणून त्या स्त्रियांनी retinol नाही वापरलं पाहिजे. याशिवाय retinol हे hyaluronic acid, salicylic acid, vitamin C अशा वेगवेगळ्या ॲसिडसोबत कॉम्बिनेशन करून वापरतात. परंतु हे सगळे स्कार बरे करणारे, जखमा बरे करणारे, त्वचा लाईट करणारे असतात. पण ज्या स्किनला हे सूट होत नाही त्यांना ते अतिशय जास्त इरिटेटिंग ठरू शकतात. त्यामुळे रेटिनॉलचं कोणतं कॉम्बिनेशन वापरावं हे 100% तुमच्या त्वचेच्या प्रकारानुसार ठरतं.
तरी देखील तुम्हाला जर retinol वापरायचं असेल तर सुरुवातीला retinol आणून आपल्या त्वचेच्या एकदम छोट्या भागात लावून बघावं, 2 दिवस वाट बघावी, काही इरिटेशन होतंय का, जळजळतंय का. तसं जर होत असेल तर समजून घ्यावं retinol आपल्यासाठी नाही आहे. आणि जर तसं होत नसेल तर तुम्ही retinol वापरू शकता. Retinol वापरतानाचे 2 अतिशय महत्त्वाचे नियम असे आहे की चेहऱ्याला मॉइश्चराईज करणं खूप आवश्यक आहे आणि दुसरा नियम असा आहे की sunscreen लावणं खूप जास्त आवश्यक आहे. होतं काय की retinol वापरल्यामुळे retinol हे वरच्या त्वचेमध्ये अशा प्रकारे शोषलं जातं की त्वचेच्या काही प्रमाणात DNA बदलला जातो आणि सेल प्रोडक्शन वाढतं. त्यामुळे जखमा भरून निघतात, वाढलेले पोर्स भरून निघतात, त्यामुळे पिंपल कमी होतात, परंतु त्यासोबत त्वचा सेन्सिटिव्ह होते. मग त्वचा सेन्सिटिव्ह होते म्हणून त्या त्वचेला वाचवण्यासाठी सूर्याच्या उष्णतेचा त्रास होऊ नये म्हणून sunscreen लावणं अतिशय आवश्यकच असतं. जे sunscreen लावू शकत नाही त्यांनी retinol लावलं नाही पाहिजे, हा नियम आहे. बरं, आता हे सगळं झालं retinol Serum, gel किंवा क्रीमबद्दल. याला आयुर्वेदात काय पर्याय आहे? ayurved हे फार जुनं शास्त्र आहे आणि आयुर्वेदातलं सौंदर्यशास्त्र हे तितकंच जुनं आहे. तर retinol काय करतं, तर एक साध्या भाषेत सांगू का, उठण्यासारखं काम करतं. शरीराची जुनी जी त्वचा असते तिला बाहेर काढणं, नवीन त्वचा निर्माण करणं. जर तुम्ही आयुर्वेदाकडे जाणार असाल तर याच्यामध्ये 2 पर्याय आहे आणि हे दोन्ही सोबतच काम केलेले जास्त उत्तम. पहिलं म्हणजे उत्तम प्रकारचं उटणं वापरलं पाहिजे. समजा इन्फ्लमेशन असेल तर हळद वापरून उटणं बनवलं पाहिजे. समजा त्वचा चिकट असेल आणि पित्त प्रकृतीची असेल, पटकन पुळ्या होत असेल तेव्हा हळद चंदन वापरली पाहिजे. जेव्हा तुम्ही वयस्कर होत असाल आणि सुरकुत्या पण येत असेल तेव्हा हळद आणि अश्वगंधा अशा पद्धतीने वापरलं पाहिजे. आणि दुसरं, याला जोडीला उटणं किती वापरलं पाहिजे तर आठवड्यातनं एकदाच. उटण्यावर विशेष व्हिडिओ बनवलेला आहे, तुम्ही तो नक्की बघू शकता. आणि उटणं लावल्यानंतर पुढे त्वचा तर स्वच्छ झाली, त्वचेमधल्या डेड सेल निघून गेल्या. आता त्या त्वचेला नवीन तजेला, नवीन पेशी निर्माण होण्यासाठी एका पद्धतीचं मॉइश्चर प्लस sunscreen पण म्हणू शकतात. तर ते काय आहे, तर 3 आहे. एक अश्वगंधा, दुसरं बाकुचीचं तेल आणि तिसरं आहे नलपरमादी तेल. आता ज्यांचं वय जास्त आहे, ज्यांची पचनशक्ती उत्तम आहे ते अश्वगंधा वापरू शकता, पोटातूनही घेऊ शकता, स्किनवरही लावू शकता. बाकुची तेल विशेष करून ज्यांची कफ किंवा वात प्रकृती आहे, ज्यांना पित्ताचा काही त्रास होत नाही किंवा उदाहरण द्यायचं तर ज्यांनी मोहरीचं तेल लावल्यावर त्यांना काही त्रास होत नाही, ते बाकुची तेल वापरू शकतात. बाकुची तेल हे रक्त शुद्ध करतं. बाकुची ही कुष्ठघ्न वनस्पती सांगितलेली आहे, म्हणजे विविध प्रकारच्या त्वचेच्या आजारांना बरी करणारी वनस्पती ही बाकुची सांगितली.
ते retinolला एक जबरदस्त पर्याय म्हणून वापरता येते. आणि तिसरं आहे नलपर्मादी तेल. नलपर्मादी तेल जे आहे ते मात्र पित्तप्रकृतीचे लोकं पण वापरू शकतात. त्याच्यामध्ये मंजिष्ठा, रक्तचंदन असे औषधं असतात की जे थंड असतात आणि त्यामुळे अर्थातच जखमा भरून निघतात आणि त्वचा देखील टवटवीत राहते. परंतु ऑइल लावताना एक काळजी नेहमी घेतली पाहिजे की त्वचेवर जर आधीच पिंपल असेल तर मात्र उटणं लावून त्वचा स्वच्छ करून मगच ऑइल लावलं पाहिजे. ऑइल लावून तुम्ही बाहेर नाही गेलं पाहिजे, जेणेकरून ऑइलला धूळ लागेल आणि त्याच्यामुळे अजून पिंपल वाढतील. ऑइल शक्यतो रात्री लावावं, मस्त मसाज करून लावावं, त्याच्यावर वाफ घेतली तर अजून उत्तम. आणि प्रकृतीनुसार जर ऑइल निवडलं गेलं तर ते एकाच वेळी सुरकुत्या कमी करतं, त्वचेला तजेला देतं आणि retinolला पण खूप चांगला पर्याय आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला? तुम्हाला हे जे तीन सांगितले, बाकुची तेल, अश्वगंधा त्वचेसाठी कशी वापरावी किंवा नलपर्मादी ऑइल याबद्दल डिटेल माहिती हवी आहे का, तर तेही मला नक्की सांगा. तुम्ही retinol वापरता का? retinolचा तुम्हाला काही साईड इफेक्ट होतो का? त्याला तुम्ही काय पर्याय निवडला आहे हेही मला सांगा. आणि एक शेवटची टीप, तर retinol अधिक काळासाठी वापरणार असाल तर त्वचारोग तज्ज्ञाचा नक्की सल्ला घ्या. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.